कशा आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर UNIVERSAL COACHING INSTITUTEच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 8वी पेपर 1 मधील गणितमधील चॅप्टर क्रमांक 15 सर्कल, वर्तुळ, वर्तुळ क्षेत्र, वर्तुळ खंड, वर्तुळ कंस व वर्तुळाचे गुणधर्म, तर हे आज आपण पाहणार आहोत. तर चला चालू करूया. तर बघा की जो सर्कल असतो तर सर्कलमध्ये एकूण किती लाईन्स असतात, म्हणजे किती पद्धतीच्या लाईन आपल्याला येणार आहेत. तर पहिली तर लाईन असते डायमीटर. आपण बघतोय की हे सेंटर आहे आणि हा काय आहे डायमीटर. डायमीटरच्या निम्मी जे असते त्याला आपण काय म्हणतो, रेडियस, त्रिज्या, त्याने आर ह्या ने डिनोट करतो आपण. ठीक आहे, म्हणजे सगळ्यात लांब जीवा म्हणजेच काय डायमीटर. दुसरे असते सिकँट. सिकँट हे सर्कलच्या बाहेर जाते, लक्षात घ्या, हे सर्कलच्या बाहेर जाते. आणि कॉर्ड म्हणजे जीवा. सध्या आपण जर बघितलं तर आपल्याला जे शिकायचं आहे तर ते डायमीटर आणि कॉर्ड आणि जास्तीत जास्त टँजंट, तर ह्या तीन लाईन आपल्याला आहेत अभ्यासायला. लाईन आउटसाइड the circle तर ही खूप कमी वेळा विचारली जाईल. तर बघा 1, 2 आणि 3 ह्या तीन लाईन आपल्याला शिकायच्या आहेत. पुढची गोष्ट की आता तुम्हाला इम्पॉर्टंट करोलरीज तुम्हाला जर लिहून घ्यायचे असतील तर तुम्ही लिहून घेऊ शकता, पॉज करा, स्क्रीनशॉट काढा आणि ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुम्हाला नोट डाऊन करायच्या असतील तर तुम्ही करून घेऊ शकता. ठीक आहे, याच्यावर क्वेश्चन नाहीत विचारलेले, पण जर विचारू शकले तर तुमच्याकडे हे नोट्स असायला पाहिजेत. तर आता जो क्वेश्चन आहे त्या क्वेश्चननुसार आपण ते सॉल्व करणार आहोत. तर आपण काय करतोय आज की बघा, स्वाध्यायमधील जे नमुना प्रश्न आहेत 5 नमुना प्रश्न आणि स्वाध्याय क्रमांक 15.1 मधील 9 प्रश्न, असे एकूण 14 प्रश्न सोडवत आहोत. आणि त्या 14 प्रश्नांसोबत ज्या काही कन्सेप्ट आहेत तर त्या कन्सेप्ट आज आपण समजावून सांगणार आहोत. तर बघूया पहिला प्रश्न. ओ केंद्र असलेल्या वर्तुळाची 30 सेंटीमीटर लांबीची जीवा. आता ही 30 सेंटीमीटर लांबीची जीवा आहे, ठीक आहे, केंद्रापासून 8 सेंटीमीटर अंतरावर आहे. हे केंद्र आहे, इथून किती सेंटीमीटर अंतरावर आहे, 8. आता ज्यावेळेस हे आपण केंद्रापासून जीवेपर्यंतचं अंतर मोजतो त्यावेळेस तिथं प्रत्येक वेळेस काय होतो, 90 डिग्रीचा अंश तयार होतो, परपेंडिक्युलर तयार होतोच. मग जर इथे परपेंडिक्युलर तयार झाला तर हा त्रिकोण कसला झाला? काटकोन त्रिकोण झाला. मग जर हा काटकोन त्रिकोण होत असेल तर आपल्याला वर्तुळाची त्रिज्या काढायची आहे. तर बघा ही साईड 15, ही साईड 8 आणि जी त्रिज्या असणार आहे तर त्रिज्या काय असणार आहे? कर्ण असणार आहे. काटकोन त्रिकोणाचा काय असणार आहे? कर्ण. मग काय आहे बघा पायथागोरसचा थेरम, कर्ण वर्ग बरोबर बाजू पहिला 8चा वर्ग अधिक 15चा वर्ग. मग हे सोडवूया, 64 अधिक 225 किती आलं? 289. 289 काय आला? कर्ण वर्ग. कर्णालाच आपण काय म्हणणार आहे? रेडियस. तर आपण आर लिहू. आता आर वर्ग 289 आहे, तर आर काय असणार आहे? वर्गमुळात 289. 289चं वर्गमूळ काय आलं? तर ते आलं 17. पर्याय क्रमांक 1 आपल्या प्रश्नाचे उत्तर आलेले आहे. बघा किती सहज आणि सोप्या पद्धतीने सुटलेला आहे प्रश्न हा. पुढील प्रश्न बघा की वर्तुळातील एक आंतरलिखित कोनाचे माप 65 डिग्री आहे, म्हणजे ह्या कोनाचे माप किती आहे? 65 डिग्री आहे. मग आता लक्ष द्या की ज्यावेळेस असा वर्तुळ आहे आणि वर्तुळाचा असा कुठून भाग केलाय, तर वर्तुळ आंतरखंडित जो वर्तुळ आहे, आता दोन प्रकारचे हे असतात, हे आर्क असतात. तर हा जो आर्क आहे तो बघा केंद्रापासून पण आहे, हा केंद्रीय कोन आहे आणि हा आंतरखंडित कोन आहे. तर एक लक्षात ठेवा की केंद्रीय कोन आणि आंतरखंडित कोन यांनी ए आणि सी एवढाच आर्क त्यांनी इन्क्लूड केलेला आहे. तर समजून घ्या की जो आंतरखंडित कोन असतो त्याच्या दुप्पट हा केंद्रीय कोन असतो, म्हणजे 65च्या दुप्पट आपलं उत्तर येणार आहे. 65च्या दुप्पट काय असेल? 130. पर्याय क्रमांक 3 आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. बघा हे लक्षात ठेवा की जो केंद्रीय कंस आहे तो आंतरखंडित कंसापेक्षा कसा असणार आहे? दुप्पट असणार आहे. आता येथे काय दिलंय, 2021चा प्रश्न आहे, एका वर्तुळात विशाल कंसाचे माप. आता वर्तुळ काढून घेऊया आपण. तर असा हा आपण वर्तुळ काढलेला आहे आणि तिथं काय म्हणलंय की एका विशाल कंसाचे माप. आता विशाल कंस आणि लघु कंस, आता आपण जे त्रिकोणात बघतो त्रिकोणामध्ये लघु कंस किती असतो? 90 डिग्रीपेक्षा लहान असतो. पण वर्तुळामध्ये लक्षात ठेवा, वर्तुळात जो लघु कंस आहे तो 180 डिग्रीपेक्षा लहान असणार आहे. तो 180 डिग्रीपेक्षा कसा असणार आहे? लहान असणार आहे. आणि जो विशाल कंस आहे तो 180 डिग्रीपेक्षा कसा असणार आहे? मोठा असणार आहे. तर ह्याच गोष्टी आहेत त्या आपल्याला लक्षात ठेवायच्यात. तर येथे असं जर आपण एक बघूया की असा जर एक वर्तुळ आहे आणि असे भाग केले तर हा जो भाग आहे हा दिसतोय तो लघुकंस येईल आणि हा जो दुसरा भाग आहे तो काय येईल? विशाल कंस येईल. म्हणजे लघुकंसाची आणि विशाल कंसाची बेरीज काय येईल? 360 डिग्री येईल. हे तर आपल्याला कळतंय. मग आपण सोडूया की काय म्हणलंय, विशाल कंसाचे माप, लघुकंसाचे माप आपण x मानू, लघुकंस आपण x मानला तर विशाल कंस काय येईल? संबंधित लघुकंसाच्या दुपटीपेक्षा 60ने जास्त आहे. म्हणजे हा येईल विशाल कंस, हा येईल लघुकंस आणि आपल्याला विशाल कंसाचे माप विचारलेले आहे. आता लक्ष द्या की पेपर जर बघितला आपण तर 100 उत्तर येऊ शकत नाही, कारण की विशाल कंसाचे माप हे 180 पेक्षा जास्त असतं, म्हणजे 100 तर उत्तर आपलं येऊ शकणार नाही, बाकीचंच उत्तर असू शकतं. मग बघा की यांची बेरीज किती असते, यांची बेरीज असते 360. x अधिक 2x अधिक 60 बरोबर किती? 360. मग 2x आणि x बेरीज किती आली? 3x बरोबर 360 वजा 60. 3xची बेरीज किती आली? 300. x काय आलं? 300 भागाकारात 3, xची किंमत आली 100. जर xची किंमत 100 आली तर ह्याची किंमत किती आली? 2xची 200 अधिक 60 260, म्हणजे उत्तर आलं पर्याय क्रमांक 4. बघा हे एकदम इझी सुटतात, फक्त आपल्याला ज्या काही बेसिक गोष्टी आहेत त्या माहीत पाहिजेत, त्या आपण सांगितलेल्या आहेत. आता हा प्रश्न बघा, हा तर चक्रीय चौकोन आहे. तर लक्षात घ्या की चक्रीय चौकोनच्या चारी कोनांची बेरीज किती असते, तर ते बघा हा चक्रीय कोन आहे, हा जे समोरासमोरचे चक्रीय कोन असतात, म्हणजे लक्ष द्या चक्रीय कोनाचा गुणधर्म बघा, हा ए आणि हा सी, हा सी यांची बेरीज किती असणार आहे, तर यांची बेरीज असणार आहे 180 डिग्री. कधी पण यांची बेरीज किती असणार आहे? 180 डिग्री. हे चक्रीय कोनाचा काय आहे? गुणधर्म आहे. तर समोरासमोरची चक्रीय कोनाची बेरीज किती असते, तर ते असते 180. आता आपल्याला काय विचारलंय? DAB, DAB हा विचारलेला आहे आणि आपल्याला काय दिलाय? DCE. आता बघूया आपण काय दिलेलं आहे आपल्याला. DCE, DCEचं माप किती दिलंय बघा. DCEचं माप दिलंय 95, DCEचं माप दिलंय 95. आता हे रेषीय जोडीतील कोन आहेत, मग याचं माप काय येईल 85. मग याचं 85 आलं तर याची बेरीज किती असते बघा, समोरासमोरच्या कोनांची बेरीज असते 180. म्हणजे 180 मधून जर 85 गेलं, 180 मधून 85 गेलं तर उत्तर येते 95. म्हणजे ह्या कोनाचं माप किती आलं DABचं, तर ते आलं 95. पर्याय क्रमांक 2 आपल्या प्रश्नाचे उत्तर आलेले आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न बघूया. आता या प्रश्नामध्ये आकृतीत गटात न बसणारा कोन कोणता आहे ते पर्यायातून ओळखायचं आहे. मग गटात न बसणारा कोन कसा असेल तर बघूया. ACB. आता A कुठे आहे बघा, येथे A आहे, C कुठे आहे आणि B. कोन कसा तयार होईल ACB, म्हणजे हा आर्क त्याच्यामध्ये येईल, त्या कोनाची बेरीज काय येईल AB एवढ्या आर्कची. आपण कलर चेंज करूया म्हणजे आपल्याला कळेल ते. बघा हा जो आर्क आहे तो ACB मध्ये आहे. मग दुसऱ्या कोनात बघू ADB, ADB, ADB मध्ये पण कोणता आर्क आहे AB. म्हणजेच काय, शेवटचे दोन फक्त चेक करायचे. येथे काय आहे AB, येथे पण AB, येथे पण AB, इथं काय CB, म्हणून उत्तर काय आलं पर्याय क्रमांक 3. बघा ह्या प्रश्नात कमी वेळात सोडवायचं असेल तर शेवटचे दोन चेक करायचे, ते समान असतील तर ते समान असतात. म्हणजे येथे आर्क कोणता आला arc AB, arc AB, arc AB, येथे आर्क कुठला आला BC, त्याच्यामुळे उत्तर काय आलं पर्याय क्रमांक 3. आता पुढील प्रश्न बघूया आपण. आता <clears throat> प्रश्न क्रमांक 15.1 मधला पहिला प्रश्न जो आहे तो बघा, आकृतीमध्ये OP हे परपेंडिक्युलर आहे ST ला. <clears throat> ही जी ST आहे त्याला OP कशी आहे परपेंडिक्युलर दिलेलंच आहे, आणि LM ला पण ती परपेंडिक्युलर आहे. ठीक आहे, आता आपल्याला काय काय माप दिलेत ते बघूया आपण. की या वर्तुळातील सर्वात मोठी जीवा किती लांबीची. आता सर्वात मोठी जीवा काय असती तर तो असतो व्यास, आणि जो व्यास असतो तो काय असतो, तो त्रिज्येच्या दुप्पट असतो. म्हणजे आपल्याला ह्या एक्झाम्पलमध्ये काय शोधायचे तर त्रिज्येची लांबी शोधायची. मग बघा की त्रिज्या शोधायची आहे, आपल्याला काय दिलंय ON, ओ पासून एन पर्यंतचं अंतर किती आहे? 6. आणि एल एम बघा, एल पासून एम पर्यंतचं अंतर किती आहे? एल पासून एम पर्यंतचं अंतर आहे 16, म्हणजे हे अंतर किती येईल? 8 8. हे अंतर काय आलं? 8 8. आणि हेतून हे अंतर शोधायचे 6 8, मग हा काय येईल? पायथागोरसने 10 येईल. मग जर 10 त्रिज्या आली, त्रिज्या जर 10 आली तर व्यास किती येईल? व्यास येईल 20. पर्याय क्रमांक 2 आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. बघा किती सहज सुटला प्रश्न. पुढील प्रश्न बघूया. ओ केंद्र असलेल्या वर्तुळाची त्रिज्या 13 सेंटीमीटर आहे. तर आपण काय करूया की वर्तुळ काढून घेऊया. हा आपण काय करू की वर्तुळाचा केंद्रबिंदू, ठीक आहे. ओ केंद्र असलेल्या वर्तुळाची त्रिज्या 13 सेंटीमीटर, वर्तुळाची त्रिज्या किती आहे? 13 सेंटीमीटर. आता एका वर्तुळ केंद्रापासून अंतर किती आहे बघा, जीवेचे 5 सेंटीमीटर, म्हणजे येथून हे अंतर किती आहे? 5 सेंटीमीटर. आणि ही त्रिज्या किती आहे? ही त्रिज्या 13. आणि आपल्याला हे अंतर विचारले, त्रिज्या किती लांब, म्हणजे जो जीवा आहे ती किती लांबीची, तर हे अंतर काय येईल? निम्म, हे एक्स येईल, मग हे पण एक्स येईल. मग आपण एक्स काढलं की आपल्याला उत्तर निघून जाईल. तर ते कसं येईल? 13चा वर्ग पायथागोरसने बरोबर 5चा वर्ग अधिक एक्सचा वर्ग. 13चा वर्ग 169, 5चा वर्ग 25 अधिक एक्स वर्ग, 169 वजा 25 बरोबर एक्स वर्ग. एक्स वर्ग किती आला? 169 मधून 25 गेले 144. एक्स काय आला? 144चं वर्गमूळ, ते किती आलं? 12. म्हणजे एक्सची किंमत जर 12 आली तर दुसऱ्या पण एक्सची किंमत 12 आली. टोटल जीवेची लांबी किती आली? ती आली 24. पर्याय क्रमांक 1 आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. पुढील प्रश्न बघूया आपण, प्रश्न क्रमांक 3. आता ह्या प्रश्न क्रमांक 3 मध्ये काय दिसतंय, हे जर 35 असेल तर बी पासून डी पर्यंतचं अंतर किती आलं? हा आर्क कितीचा आला? BD, arc BD 35च्या दुप्पट असतो, तो आला 70. एवढंच फक्त ते लक्षात येतं. आता आपल्याला काय काढायचं की BCD, आपल्याला काय शोधायचं आहे की बी, बघा बी सी आणि डी. आता हा 35 आहे तर हा किती येईल? ह्या दोन्हीची बेरीज किती असणार आहे? 180. मग 180 वजा 35 किती येईल उत्तर? 145. पर्याय क्रमांक 3 आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. बघा हा काय बनलाय हो? हा बनलाय चौकोन. कसला चौकोन आहे? चक्रीय चौकोन. चक्रीय चौकोनाचे जे समोरासमोरचे कोन असतात त्यांची बेरीज किती असते? 180 डिग्री असते. फक्त त्या एका गुणधर्मावरून आपले दोन प्रश्न सुटले. पुढील प्रश्न बघूया. आता या प्रश्नात काय दिसतंय आपल्याला? BOC विचारलंय.
आता आपल्याला माहिती की हा जर आपण x घेतला तर हा किती येईल? 2x येईल, कारण की त्याच्यात तो दुप्पट असतो. दुसरी गोष्ट काय दिली की AB AC BC, AB AC आणि BC ह्या तिन्ही साईड कशा दिल्यात? समान दिल्यात. आता तिन्ही साईड जर समान असतील तर तो कसला त्रिकोण झाला? समभुज त्रिकोण झाला. समभुज त्रिकोणाचा कोन किती असतो? 60. हा 60, हा पण 60, म्हणजे हा पण 60. x ची किंमत 60 आली तर 2x ची किंमत किती आली? 120. पर्याय क्रमांक 2 आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघू. सोबतच्या आकृतीत ओ केंद्रातून जाणारी PR ही जीवा. आता P आणि R ही जीवा कुठून जाते? केंद्रातून. आता केंद्रातून जी जीवा जाते ती काय असते? व्यास असतो. तो काय असतो? व्यास असतो. आणि हिथून हा जर आपण पकडला, व्यासापासून जर असा आर्क काढला तर हो हा प्रत्येक वेळेस किती येतो? 90 डिग्री येतो. प्रत्येक वेळेस 90 डिग्री येतो, हे लक्षात ठेवा. तर आपल्याला काय दिलंय की व्यास असून अँगल QPR आणि QRPच्या दुप्पट आहे. QRPच्या म्हणजे ह्याच्या दुप्पट, हा x असेल तर हा किती आला? 2x आला. ठीक आहे. तर QPRचे अंतर किती? QPR म्हणजे 2x ची किंमत किती असं आपल्याला ते विचारलेलं आहे. मग बघा तिन्ही कोणाची बेरीज किती असेल? x अधिक 2x अधिक 90. हा काय झालाय? त्रिकोण तयार झालाय. त्यांची बेरीज किती आली? 180. 2x आणि x 3x, 180 वजा 90, 180तून 90 गेलं किती आलं? 90. 3x ची किंमत किती आली? 90. x ची किंमत किती आली? 90 भागिले 3 30. x ची किंमत 30 आली तर 2x ची किंमत काय आली? 60. म्हणजे उत्तर काय आलं? पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचे उत्तर आलेले आहे. पुढील प्रश्न बघूया. आता सोबतच्या आकृतीत AB वर्तुळाचा व्यास असून, आता AB काय आहे? व्यास आहे वर्तुळाचा. ठीक आहे. AC किती दिलंय? A पासून C चं अंतर दिलंय 12, B पासून C चं अंतर दिलंय 5. आता इथं जो अँगल तयार होतो व्यासापासून तो काय होतो? 90 डिग्रीचा. आणि हा काय झालाय? त्रिकोण तयार झालाय. त्रिकोण तयारमध्ये हा काय झाले? AB ही कर्ण झालाय. म्हणजे AB जर कर्ण असेल तर AB वर्ग बरोबर AC वर्ग अधिक BC वर्ग पायथागोरसच्या प्रमेयानुसार. मग AC चा वर्ग किती आला? 12चा वर्ग अधिक 5चा वर्ग. 12चा वर्ग 144, 5चा वर्ग 25, यांची बेरीज आली 169. AB वर्ग किती आला? 169. AB काय येईल? 169 वर्गमुळात जाईल आणि त्याचं उत्तर येईल 13. पर्याय क्रमांक 1 पर्याय 13 काय आले तर ती आली ए बीची लांबी. आपल्याला काय विचारले? त्रिज्या. त्रिज्या काय असेल? 13च्या निम्मी, 13 भागिले 2 हे त्रिज्या असेल, ती येईल 6.5. पर्याय क्रमांक 2 आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया आपण. सोबतच्या आकृतीत SPQ किती आहे? बघा S, P आणि Q ही बाजू विचारली आहे आपल्याला. आता लक्ष द्या की हा जो आर्क आहे कोणता आर्क आहे? PQ, आणि हिथून ही बाजू मोजली मी तर याचा पण आर्क कुठला आला? PQ. म्हणजे हा 40 म्हणल्यावर हा पण किती आला? 40. हे लक्षात ठेवा. म्हणजे आपल्याला हा जो अँगल निघाला हा अँगल निघाला 40 डिग्रीचा. मग आता आपण त्रिकोण बघूया. हा त्रिकोण बघा कसा आहे. हा समद्विभुज त्रिकोण आहे, म्हणजे दोन कोन सारखे आहेत. मग दोन कोन कोणते सारखे आहेत? हा एक्स आहे तर हा पण एक्स आहे आणि तो किती? 40. मग तिन्ही कोणाची बेरीज किती असती तर ती असते 180. म्हणजे एक्स अधिक एक्स अधिक 40 बरोबर किती आलं? 180. मग 180 आलं म्हणल्यावर हे किती झालं? 180 वजा 40 आणि एक्स आणि एक्सची बेरीज आली 2x. 2x बरोबर 140. एक्सची किंमत काय आली? 140 भागिले 2, उत्तर आलं 70. आपल्याला काय विचारलंय? SPQ. SPQ किती आला? 70. पर्याय क्रमांक 1 आपल्या प्रश्नाचं उत्तर आलं. बघा किती सहज आणि सोप्या पद्धतीने प्रश्न सुटतात हे. सोबतच्या आकृतीत ओ केंद्र असलेल्या वर्तुळाची त्रिज्या 10 सेंटीमीटर आहे आणि आपल्याला काय विचारले? AB, ए पासून बी पर्यंतचं अंतर. आता बघा पायथागोरसने हे 10 आहे, हे 6 आहे म्हणल्यावर हे किती येईल? 8. तुम्ही सोडवा, हे 8 येईल. आपण मागच्या एक्झाम्पलमध्ये पण बघितलंय सेम प्रश्न 8 आलेला. हा 8 म्हणल्यावर हा पण किती आला? 8. 8 आणि 8ची बेरीज किती आली? 16. पर्याय क्रमांक 4 आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. आणि या लेक्चरमधील शेवटचा प्रश्न, पुढील लेक्चरमध्ये आपण 15.2 व 15.3 घेऊन येत आहोत. हा व्हिडिओ लेक्चर कसा वाटतोय हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंतही शेअर करा. आणि आपला शेवटचा प्रश्न बघूया. बघा आपल्याला काय विचारले? लघुकंसाच्या एकरूप जोड्या. आता एकरूप जोड्या म्हणजे कशा? समान जोड्या. तर किती आहेत ते आपल्याला चेक करायचे. आता हा कोन आणि हा कोन कसा असणार आहे? बघा ही त्रिज्या म्हणजे ही बाजू आणि ही बाजू समान आहे, ही बाजू आणि ही बाजू कशी आहे? समान आहे. आता हा कोन 60 म्हणल्यावर हा पण कोन काय आला? 60. आणि हा पण कोन किती आला? 60. हा पण आला 60, ऑपोजिट अँगल, हा पण 60 आणि हा पण 60, बरोबर आहे. मग हा 60 आहे हा किती आहे? 60 आहे. म्हणल्यावर हा किती आला आर्क? हा 60 आला. हा पण आर्क किती आला? 60. म्हणजे हा आर्क आणि हा आर्क कसा आला? तो आला लघुकंस. मग लघुकंस AB आणि लघुकंस DC हे कसे आले? हे आले समान. हे दोन आर्क समान आले. आता लक्ष द्या की हे 60 आहे तर हे किती येईल? 120. आणि हे पण किती येईल? 120. म्हणजे हा जो आहे हा पण लघुकंस तयार होईल, हा पण लघुकंस. म्हणजे लघुकंस DA आणि दुसरा लघुकंस कसा आहे? BC. हे पण कसा आला? समान आला. तर किती जोड्या झाल्या? 1 आणि 2, पर्याय क्रमांक 3 आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. तर पुढील लेक्चरमध्ये 15.2 यासाठी भेटू. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.